आम्हाला घ्या प्रमोद भाऊ, त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही फेसबुकला टाकताना ते.
महाराष्ट्र सरकारचा महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा.
पण इथं अ, काळ्या सरकारच्या काळ्या याद्यांची जाहीर केलेलं आहे, अ, त्या संदर्भात काय सांगाल, काय निवेदन दिलं?
आज आम्ही गेल्या दोन दिवस आधी जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ महिन्याच्या कालावधीमध्ये जो कोसळलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे इथे उपस्थित राहिलेलो आहोत. खरंच सरकारच्या माध्यमातून किती ठेकेदार आणि ठेकेदारी किती प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चाललेला आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपण आधी संसद गळताना बघितली, आपण पुलं बांधलेली कोसळताना बघितलेत, पण आता निर्लज्जपणाचा कळस असा आहे की आता आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो उभारला गेलेला होता आणि ज्याचं स्वतः पंतप्रधानांनी उद्घाटन केलेलं होतं, तो पुतळा देखील आठ महिन्याच्या कालावधीमध्ये कोसळतो. म्हणजे यांना भ्रष्टाचार करण्यासाठी छत्रपतींसारख्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवतही कमी पडलेत आणि तिथे देखील हे लोक भ्रष्टाचार करायला कमी करत नाहीयेत. या निर्लज्ज सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी आज इथे उपस्थित होतो. आज महाराष्ट्रातल्या ज्या महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना वाढत आहेत, या अत्याचाराच्या घटनांचा देखील निषेध करण्यासाठी आम्ही सगळे इथे उपस्थित होतो. आणि खरं लाज वाटायला पाहिजे या सरकारला की आज यांनी भ्रष्टाचाराचे पायमुळं या त्यांच्या सरकारच्या काळात किती खोलवर रुजलेली आहे याचं उत्तम उदाहरण हे दोन दिवस आधीच्या आपल्या या घटनेतून दिसतंय आणि याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा. महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा, असामाजिक सरकारचा.
आपण इथं निषेध आंदोलन अ, केलेलं आहे आणि एक प्रसिद्धी पत्रकांद्वारे सुद्धा आपण ते अ, हे केलेलं आहे त्याच्यामध्ये.
आम्ही सरकारचे काळे कारनामे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे एक प्रसिद्धी पत्रक आज काढण्यात आलेलं आहे. या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर ही प्रसिद्धी पत्रकं वाटल्या गेलेली आहेत. यात आपण बघू शकतात, या सरकारच्या कालावधीमध्ये सरकारने केलेली अनेक अशी कारनामे आपण यात छापून आणलेली आहे, जेणेकरून या सरक झोपलेल्या सरकारला जाग यावी आणि स्वतःचे केलेले कर्म त्यांच्या पुढे ह्या पेपरच्या माध्यमातून आम्हाला जनतेपर्यंत मांडायची आहेत. आणि खरं हे आपण वाचल्यानंतर बघू शकतात की अनेक अशा महाराष्ट्रातल्या घटना आहेत की या सरकारमध्ये ह्या सगळ्या गोष्टींवरती सरकारने उत्तर देणं गरजेचं आहे. आणि हे निर्लज्ज सरकार जोपर्यंत उत्तर देणार नाही तोपर्यंत हे सरकारचे काळे कारनामे आम्ही मांडतच राहू आणि हे जनतेपर्यंत पोहोचवत राहू.